नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप माझ्यासाठी मेमोरेबल असणार आहे आणि कारण की आयुष्यात पहिल्यांदा मॅच खेळलो आणि ती जिंकलोसुद्धा, त्यामुळे त्याची जर्नी कशी होती हे तुमच्यासोबत शेअर करते आणि ही नेहमीसाठी माझ्या लक्षात राहील. तर सगळ्यात आधी आमची मॅच होणार होती, त्यामुळे आधी इथे सुरुवातच झाली आमच्या मॅचमुळे. तर मग इथे नारळ वगैरे फोडून छान असं स्वागत झालं. स्टंपला ओवाळून वगैरे घेतले की बाबा चांगले आम्हाला रन्स पडू दे, प्रत्येकाच्या मनातली जी इच्छा असते ती. आणि हे सगळं मी पण पहिल्यांदाच पाहिलं की असं सुद्धा करतात, मला खरंच माहीत नाही. तर ह्या आमच्या जिममधल्याच मॅडम आहेत, त्यांनी हे सगळं केलेलं होतं. इनॉग्रेशन झालं आमचं, व्यवस्थित झालं. छान छोटीशी प्रेयरसुद्धा झाली आणि मग चला की आता आपल्या क्रिकेटला फायनली सुरुवात झालेली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून जे निघालो ती धाकधूक धाकधूक जी मनामध्ये होती ना, ती प्रत्येकीच्या चेहऱ्यावर थोडी ना थोडी तुम्हाला दिसतच असेल. आणि कारण की सगळ्यांचाच हा पहिला पहिला अनुभव आहे. याच्यातल्या 2-3च मैत्रिणी अशा ज्यांनी कधी क्रिकेट खेळलेलं आहे, बाकी सगळ्या आम्ही सगळ्या नवीनच होतो. त्यामुळे सगळ्यांच्या मनात थोडीशी भीती तर होती आणि आज फायनल म्हटल्यावर जरा जास्त. तर असं झालेलं होतं. आता टॉस इथे जिंकलेला होता आणि टॉस आमच्या टीमने जिंकला. तर आमच्या टीमने सगळ्यात आधी बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. तर अशा प्रकारे, आणि हे होते आमचे कोच, प्रत्येक 2 टीमला 2 कोच दिलेले होते. आणि ह्या होत्या ज्या आहेत त्या कॅप्टन आमच्या टीमची कॅप्टन, जे जे ठरवलं त्या हिशोबाने ठरलं. तर अशा प्रकारे आमची टीम अशी छान व्यवस्थित झाली, बॅटिंग वगैरे करायची. आणि इथे जे सर आहेत ना, ते सांगतायत की फर्स्ट बॅटिंगला कोण जाणार, बॉलिंगसाठी फर्स्ट कोण जाणार, असं सगळं डिवायडेशन सुरू होतं. तर त्याप्रमाणे सगळं ठरलं आणि सुदैवाने बॅटिंग आणि बॉलिंग दोन्हीचा चान्स मला मिळालेला होता. जो काही मला प्रयत्न करता आला तो मी इथे केलेला होता. तर आमची बॅटिंग असल्यामुळे आम्ही इथे पूर्णपणे फील्डच्या बाहेर बसलेलो होतो आणि आमच्या मैत्रिणींची बॅटिंग जी काही आहे ते छान बघत होतो आणि एनकरेज करत होतो त्यांना इथून ओरडून ओरडून. आणि ह्या होत्या त्या म्हणजे आमच्या ट्रॉफीज ज्या आमच्या हाती येणार होत्या. आणि ही होती जी फिमेलची विनरवाल्यांना मिळणार होती आणि ही होती जेंट्स लोकांची. आणि जे काही विनर आहेत त्यांना मेडल्स आणि बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समॅन यासाठी सुद्धा 2-2 ट्रॉफी होत्या मेल आणि फिमेलसाठी. तर ट्रॉफीज बघून तरी खूप आनंद होतो आणि तेव्हा असं वाटतं की अरे ही आपल्याकडे असलं पाहिजे आणि फायनली ते मिळवलं. आणि सुविधा खूप छान होती, आमच्याला नाश्त्याची सुद्धा सोय होती, इवन जेवणाची सुद्धा होती. आमचं 2 झाले त्यामध्ये असं होतं की 3पैकी एक मॅच जिंकणार, 3पैकी 2 मॅच जो जिंकणार तो विनर. तर आम्ही असं झालं की आम्ही दोन्ही टीमने एक एक मॅच जिंकली. त्यानंतर आम्हाला होल्डवर ठेवलं आणि बाकी मुलांच्या ज्या मॅचेस होत्या त्या खेळण्यात आल्या आणि मग काही वेळानंतर मग आमचा चान्स आला. तर इथे हे त्यांच्या मॅचेस होत्या, त्यामध्ये माझ्या मिस्टरांची सुद्धा एक टीम होती, तर तेही खेळत होते आणि मस्त चाललेलं सगळं. आणि सुदैवाने त्यांची टीमसुद्धा जिंकली. तर म्हणून म्हटलं ना, सोबत जिंकण्याचा आनंद खरंच मस्त वाटत होता आणि आम्हाला फुल एनकरेज करत होते. तर जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा चल कविता, चल कविता. आणि आम्ही थोडंसं जाऊन फोटो सेशनसुद्धा केलं. आणि ही होती आमची फायनल मॅच. त्यामध्ये माझी बॉलिंग प्लीज कोणी काही जज करू नका, कारण की मी कधीच बॉलिंग केलेली नाही आहे, त्यामुळे तुटक मुटक चाललेली होती आणि जे काही समजावू शकतात कोच समजवत होते. त्यानंतर ज्या खरंच ही चांगली खेळते त्यामुळे ही सुद्धा समजवते की कविता ॲक्च्युली काय कसं करायचं आहे. आधी प्रॅक्टिस केलेली आहे, पण जो फायनल याला खूप भीती असते, मनामध्ये दडपण असतं की आपल्यामुळे पूर्ण टीम हरूसुद्धा शकते आणि जिंकूसुद्धा शकते, तर ते सगळ्याचं दडपण होतं. पण झालं, ओव्हरऑल व्यवस्थित झालं आणि आम्ही एकदम कमी मार्जिनने जिंकलो आहे असं कदाचित की आता मला लक्षात नाही आहे, पण ती टीमसुद्धा खूप छान खेळत होती, काही प्रश्नच नाही त्यामध्ये सुद्धा. त्यानंतर जल्लोष तर होणारच. आणि बघा तुम्हाला ऐकू येत असेल तर मिस्टर कसे एनकरेज करतायत, अरे ओरडा ओरडा, एकदम असं छान ओरडा वगैरे असं चाललेलं होतं. आणि फुल फुल धमाल केली आम्ही, सगळ्याच मैत्रिणी आहेत त्यामुळे सगळ्यांसोबतच फोटो काढण्यात आले, सगळेच विनर आहेत. हे फक्त एक खेळ असल्याच्याने आपल्या दोघांपैकी एकाला निवडायचं असतं नाही, तर सगळ्यांनी एन्जॉय केला हा मुमेंट, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि क्रिकेटमुळे अजून जिमच्या मैत्रिणींसोबत चांगली छान गट्टी जमलेली आहे, अजून ओळखी वाढलेल्या आहेत, तर हे पण एक छान गोष्ट झालेली आहे. आणि आमचे हे दोन्ही कोच, हे पिंक पिंक पॅन्थर असं काहीतरी नाव होतं त्यांचं होतं आणि आमची होती ती पर्पल टीम. तर आमचे कोच हे आणि त्या मॅडम होत्या त्या. तर मस्त जल्लोष झाला, सगळं झालं. आणि मग परत आम्ही होतो वेटिंगवर, कारण की मग होणार होत्या सगळ्या जेंट्सच्या मॅचेस आणि मगच आमचा टर्न होणार होता. तर आम्ही विजयी <laughs> सगळी टीम, सगळेजणं बाहेर पडलो आणि मस्त वाटत होतं. त्यानंतर छान अशी जेवणाची सोय केलेली होती आणि जेवणही अप्रतिम होतं. मस्त पनीर बिर्याणी, रायता, खूप सुंदर जेवण होतं आणि भरपूर प्रमाणात होतं. त्यामुळे बिंदास खा, आता तुम्ही आराम करा, बिंदास खा. त्यानंतर झाल्या होत्या जेंट्सच्या मॅचेस सुरू आणि इथे यांची मॅच सुरू झाली होती. यांच्या पण 2-3 मॅचेस झालेल्या होत्या आणि त्यानंतरच ते लोकं फायनलला पोहोचले. तर इथे बसून मग आता ना जे आपण हे झाले तर इंटरेस्ट येतो ना. आणि हे जे तुम्हाला दिसते ते चेक्स आहेत, जे चेक्स आलेले होते की आता यावर आम्हाला मिळणार होते, तर आम्हाला प्राईस मनीसुद्धा आहे, तर ती सुद्धा होती. तर मी तेच घेऊन बसलेले होते. आणि अवतार बघताय तुम्ही, सकाळी 7 वाजल्यापासून निघाल्यामुळे ना अवतार असं दुपारचे आता कदाचित आमचे हे 1:30 ते 2 वाजलेले असतील. आणि चेक आलेले होते, त्याच्यावर आम्ही बघत होतो अमाऊंट दिसते का, पण अमाऊंट दिसली नाही. अमाऊंट ऑन the spot लिहिलेली होती आणि त्यांची काय ठरलेली असेल ती. तर अशा प्रकारे आमचं सगळं सुरू होतं. आणि आता मॅचमध्ये ना जरा जास्त इंटरेस्ट येत होता की चला आता काय होईल बघूया म्हणून. तर अशी सगळी गत होती. आणि ही होती ती फायनल मॅच मिस्टरांची. बापरे, हे लोक काय खेळतात. आणि आम्हाला एक असं कळलं की आम्ही जेव्हा बॅटिंग करतो तेव्हा असा एवढासा आवाज येत नव्हता, आम्ही जेव्हा बॉलिंग कोणी करतं आणि मग बॅटिंग करतं. पण ह्या माणसांच्या ज्या मॅचेस होत्या त्या म्हणजे टाक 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 काय सट्टासट मारतात हे लोक, बापरे बाप, म्हणजे फुल फोर्सने मारतात, फुल फोर्स.
जेवढं त्यांच्यात ताकद असेल ना तेवढ्या ताकदीने ते लोकं मारत असतात आणि सटकन वाजतो. आणि यांचे तर 4 6 4 6 असेच जायचे. यांचे आम्हाला किती 4-4 5-5 ओव्हर होते, तर ह्यांच्या 4 ते 5 ओव्हरमध्ये ह्यांचे रन असायचे 110, 109, 120 या दरम्यानचे. ह्या लोकांचं टार्गेट पण माझ्या मिस्टरांचं यांना टार्गेट होतं 110 रनचं टार्गेट होतं 4 की 5 ओव्हरमध्ये, काहीतरी 4 ओव्हरमध्ये. तर असे हे लोकं मारायचे आणि त्यामध्ये बापरे म्हणजे एवढे रन आम्ही कदाचित 50च्या वर पण नाही गेलो आहे, नाही गेलो आहे आम्ही 50च्या वरसुद्धा, कारण की नाही आता त्यावर काय काय करणार. तर असं होतं. पण आता कसं आहे, खेळलो त्यामुळे इंटरेस्ट येत होता की अरे काय होतं आहे काय होतं आहे बघूया, चला चला. तर असं सगळं छान मस्त चाललं होतं आणि आम्ही फुल एन्करेज करत होतो की ये ओरडायचं आणि मग नाचायचं, सगळं चाललेलं होतं. तर हे मस्त आणि एक छान आम्हाला असं वाटलं यामध्ये की आम्ही दोघं पण होतो, मग दोघं पण ट्रॉफी जिंकलो. तर एक छोटंसं ना एक छान टायटल दिलं एकाने, म्हणजे मिस्टरांच्या टीममधला जो कॅप्टन आहे त्याने, की तुम्ही पॉवर कपल आहात. आणि छान मस्त गेलं, कारण की I think या पूर्ण याच्यामध्ये आम्ही कपल होतो, अजून असतील तर मला खरंच माहीत नाही, पण कदाचित आम्ही दोघंच जणं होतो जे फायनलपर्यंत पोहोचलेलो होतो आणि दोघांनीही हातात ट्रॉफी घेतलेली होती. तर ते पॉवर कपल मस्त वाटलं मला ऐकून की येस, सोबत खरंच खूप खूप मस्त वाटते आणि असावी आहे. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी त्यांना एन्करेज करते, ते मला एन्करेज करतात. ह्याच तर गोष्टीमुळे आपला छान संसार चालतो. आणि बस थोडेफार वाद वाद वगैरे होतच असतात, तर ते होत राहतात. तर ह्यांचा आरडाओरडा वगैरे सगळा सुरू होता. पहिला जो निर्णय यायचा तो येतच असतो, जो अंपायरचा असतो, आणि मग सगळ्या गोष्टी तर या सगळं चालतच असतं. आणि फायनली मग विनर घोषित होतात आणि मग विनर झाल्यानंतरचा हा असतो तो जल्लोष. वा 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 वा, मस्त, किती छान ना, असं मस्त वाटतं. तर चला, ही सुद्धा जिंकलेली होती टीम. आणि ये आयझॅक म्हणून जो तुम्हाला दिसतो तो त्यांचा कॅप्टन आहे. हे जिममधले जे ट्रेनर असतात ते, आणि हे त्यांचे सगळे विद्यार्थी. तर असा हा आनंद असतो सगळ्यांचा आणि मस्त सेलिब्रेट केला सगळ्यांनी. आणि काय माणसाची पण पार्टी त्याच दिवशी रात्री जाऊन ह्या लोकांनी पार्टीसुद्धा केली मिळालेल्या प्राईज मनीची. आणि आम्ही तर अजून विचारच करतोय की आपण काय करायचं आहे, असं चाललेलं आहे. त्यानंतर आमचे सगळे जे काही
संडे देने के लिए यहाँ पे आपका special time, special day. So मजा आया, सब लोगों ने एंजॉय किया. So it's a game like जीत हार सब लगा रहता है.
Yes
In the end we just have to enjoy our day.
yes yes.
So we have few winners for male and female best batsman and best bowler.
Yes.
Okay. So for female best batsman goes to, if someone can guess.
Yes.
Female, female.
Vanshita और मीरा. मीरा
Vanshita.
इकडे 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 या.
Meera.
नहीं है, मीरा नहीं आई है. मीरा नहीं आई है.
For female cricket tournament for 2025 goes to Purple.
Purple.
Sir, trophy देते समय.
Any guess?
Kaushik ये! अरे वा, काय गाणं लागलं.
Best bowler goes to Mr. Sharad.
इकडे, इकडे, इकडे.
Finally, your two strikers, the winner for 2000.
ए, बीच में ला ट्रॉफी, बीच में. बीच में ला ट्रॉफी. हाँ, चलो. जय. मोरया!
व्हिडिओ काढत आहे, व्हिडिओ. जा समोर, हात लाव ना, खाली बस, चेकच्या खाली बस, चेकच्या खाली बस. हा, थोडा ये, ये साइड थोडा, ये साइड. हाँ, चलेगा.
निघालो आहेत आम्ही घरी आणि दुपारचे 3 वाजले, सकाळी 7 वाजता आलेलो, पण दोघंही जिंकलेलो आहे. म्हणजे माझी फिमेलची टीम पण जिंकली आणि जेंट्समध्ये यांची टीम पण जिंकली. दोघांनाही मस्त मेडल, ट्रॉफी आणि हां, आम्हाला कॅश प्राईजसुद्धा मिळालेली आहे. तर ते नंतर पूर्ण ग्रुपमध्ये डिवाईड होईलच, पण एक्सपिरियन्स खरंच केला पाहिजे. आता मी आयुष्यात कधी क्रिकेट खेळले नव्हते, पण हे केलं आणि खरंच खूप मजा आली. तर तुमच्याकडे अपॉर्च्युनिटी येत असेल ना, तर नक्की ग्रॅब करा आणि छान छान काहीतरी होतच होतच, काहीतरी चांगलं होतंच. तर नक्कीच कधी वाटलं होतं मी क्रिकेटसाठी मेडल घेऊन येईन म्हणून, छोटं मोठं का होईना पण घेऊन आलो आहे आम्ही. चलो बाय.